विहान किती वर्षाचा आहे? 5 वर्षाचं. 5 ते 10 पर्यंत एक वर्ग करायचा आहे ग आणि 10 पासून 14 वर्षापर्यंत एक गट करायचा. तुमच्यात विहान.
तनिष्का राजेंद्र सावंत.
सावंत.
इयत्ता कितवी?
आता सातवी.
सातवी. चला, तुझं नाव?
सायली योगेश राजगुरू.
सायली योगेश
योगेश राजगुरू.
राजगुरू. तू कितवीला आहे?
आठवी.
आठवी. चला, तुझं?
आराध्या संदीप जगताप.
हा?
आराध्या संदीप जगताप.
आराध्या संदीप जगताप.
जगताप.
तू कितवीला आहे?
सहावीला आहे.
सहावीला आहे. बाळांनो, तुमच्या तुमच्या इयत्तावरून आम्हाला वय कळेल. साधारण 6 वर्षाचा असताना मुलगा पहिलीत असतो.
नाही, म्हणजे कसं आहे, 6 ते 10 पर्यंत एक गट आहे. त्यांना लिहिता वाचता, म्हणजे काय काही इंग्लिश मिडियमला.
हे त्याचं झालं का काम?
ए, आता तुम्हाला काय सांगितलं? इथं बसा म्हणून सांगितलंय. गप्पा मारायला नाही बोलवलं. इथं बसा.
ते ते तुझं लिहिलं? तू नवीन आली आज? बघा बाळानो, तो छोटा बाळ आला त्याच्यामुळे एक गेली, त्याच्यामुळे दोन गेले. म्हणून आपला वर्ग आहे ना हा 6 वयापासून, म्हणजे लक्षात घ्या, जो पहिलीला आहे तेव्हापासून.
तुम्हाला ज्यांना लिहिता वाचता येतं, बोलता येते त्यांना. आता ते लहान बाळ आहे, त्यांना येईल का काही बोलता येणार नाही.
आता तू नवीन आली ना आज?
तुझं नाव
का तू अगोदर आली होती?
सांग. नाव काय तुझं?
ए बाळा, तू बघ जरा कोण कोण आज ज्यांचं लिहिलं त्यांचं नाव नको डबल.
तिचं सांग.
तुझं लिहिलं ना नाव?
पूर्ण सांग. आरोही किशोर चव्हाण. कितवीत आहे? तुझ्यासोबत.
हे बघा, मी पुन्हा एकदा सांगतो, आज जे नवीन आले आणि ज्यांनी नाव दिलं त्याच्या व्यतिरिक्त कोण आहे? तू आज आलाय का? का?
नाही नाही, हे होता पाठीमाग.
हां, तू मागची.
ती पण होती पाठीमाग.
हां, ती होती. अजून कोणाचं नाव द्यायचं बाकी आहे का? बाहेर नाव?
बरं, आता आपण हात
हा, छान, खूप छान.
आता श्लोक म्हणा, ज्या ज्या ठिकाणी.
वा. त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे, मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी, तिथे सद्गुरु तुझे पाय दोन. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तिथे नांदतो ज्ञान राजा सुपात्र, तया आठविता महापुण्य राशी, नमस्कार माझा सद्गुरु ज्ञानेश.
कैलास राणा शिवचंद्र मोहळी, फणींद्र माता मुकुटी झळाली, कारुण्य सिंधू भवदुःखहारी, तुजवीन शंभो मज कोण तारी. क्या बात है. तुझीच सेवा अन्याय माझे कोट्यानुकोटी. आणि आता तुम्हाला अजून एक माहिती आहे, दिव्या दिव्या दीपत्कार माहिती आहे? दिव्या दिव्या दीपत्कार, कानी कुंडल मोतीहार, दिव्याला पाहून नमस्कार. हा, म्हणजे ही प्रार्थना कशातली आहे? शुभम करोती मधली आहे. आम्ही बारका होतो ना तेव्हा आम्हाला आमच्या आईने, आमची आईसुद्धा दररोज संध्याकाळी दिवा लावायचा आणि शुभम करोती म्हणायची, आमच्याकडून म्हणून घ्यायची. तेव्हा आम्हाला ही ओळ आमची पाठ होती, दिव्या दिव्या दीपत्कार, कानी कुंडल मोतीहार, दिव्याला पाहून नमस्कार, विद्या मला येऊ दे फार, असं हे वाक्य होतं. पण काय हरकत नाही, कालांतराने दिवा लावला देवापाशी, उजेड पडला सर्वांपाशी. म्हणजे काही चांगले शब्द जरी ऐकायला आले तरी चांगलं.
बघा आता एक गोष्ट राहिली आपली गोष्ट तेवढी सांगायची. 2च मिनिटाची, लई नाही, मी लगेच सांगते. श्रावण बाळ, श्रावण बाळ माहित होता?
श्रावण बाळ म्हणजे जो आपल्या आई वडिलाची छान काळजी घेणारा, आई वडिलासाठी सर्वस्व अर्पण करणारा श्रावण बाळ.
2च मिनिटात संपवते, लगेच नाही. 2च मिनिटात संपवते. श्रावण बाळाच्या आई वडील ना आंधळे असते. आंधळ तर माहिती आहे सगळ्यांना, ज्यांना डोळे नसते त्यांना आंधळे म्हणतात. मग त्यांची काय एक इच्छा असते की आम्हाला तीर्थयात्रेला जायचं, सगळे जे तीर्थ जिथं मंदिर आहेत देवाची तिथं आम्हाला फिरवून आणायचे आहेत. आता त्यांना तर चालता येत नाही, त्यावेळी काही गाड्या वगैरे बसेस काहीच नसायचं. मग श्रावण बाळाने काय केलं,
कावड.
कावड केली. कावड म्हणजे आपलं तराजू असतं ना, वजन तगडं असं, इकडे एक आणि इकडे एक. हा हा कावड केली.
हे बघा, एक मोठा बांबू असतो, त्याला 3 दोऱ्या असतात, पुढे 3 आणि मागे 3, आणि त्याच्यात टोपलं असतं एक. म्हणजे एका बाजूला आईला बसवायचं, एका बाजूला वडिलाला बसवायचं, म्हणजे दोघांचं माप सारखं.
दुसऱ्या बाजू त्याला कावड म्हणते, कावड म्हणते. मग ती कावड त्याने केली आणि आपल्या दोन्ही खांद्यावर घेऊन आई वडिलांना तीर्थयात्रेला जायला तयार झाला. चालत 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 बराचसं चाललं. मग बराचसं चालल्यानंतर मध्येच आई वडिलांना तहान लागली. मध्येच तहान लागल्यानंतर आई वडील म्हटले की आता आम्हाला श्रावण बाळा तहान लागली आहे, प्यायला पाणी दे. मग श्रावण बाळ एखादं झाड बघतोय आणि झाडाच्या खाली सावली आहे का बघतोय, त्या सावलीत आई वडिलांना बसवतोय, आई वडिलांना ठेवतोय, आई वडील बसते तिथं आणि तो पाणी शोधायच्या, पाणी कुठं आहे का पाणी शोधत बघतोय. मग थोडंसंच अंतरावर पाणी सापडतंय श्रावण बाळाला.